नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती स्पष्ट करणार आहे. तर चला माहितीचे स्पष्टीकरण करूया. राज्य शासकीय कर्मचारी माहिती, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या आर्थिक बाबीच्या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती सेवा नियम बारा जाणून घ्या सविस्तर माहिती. या सदराखाली टायटल हेडिंग आहे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या आर्थिक बाबीच्या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती जाणून घ्या सविस्तर. सेवा नियम बारा मध्ये काय स्पष्ट केले त्याचे स्पष्टीकरण करूया. संबंधित बातमी लाईव्ह मराठी पेपरद्वारे संगीता पवार प्रतिनिधी यांच्याकडून प्राप्त झाली असून राज्यातील कर्मचाऱ्यांच्या आर्थिक बाबीच्या संदर्भात काही नियमावली सेवा नियम बारा मध्ये नमूद करण्यात आले आहेत. ते आपणास माहित नाही म्हणून स्पष्ट करतो आहे. सदर नियमानुसार कर्मचाऱ्यांना समाजामध्ये जगत असताना काही गोष्टीचा वापर घालावा लागतो किंवा आवर घालावा लागतो. यासाठी सविस्तर नियम बारा पुढील प्रमाणे पाहूया. राज्य शासकीय कर्मचारी हा कार्यालयीन कामकाज असणाऱ्या कोणत्याही कर्मचारी अथवा औद्योगिक वाणिज्य संस्था तसेच तत्सम मंडळाकडून कामकाजाशी संबंधित व्यक्ती यांच्याकडून मुक्त हस्ताने कोणताही पाहुणचार अथवा वारंवार करण्यात आलेला पाहुणचार स्वीकारणार नाही. तसेच सरकारी कर्मचारी अथवा त्याचे कुटुंबीय कोणत्याही प्रकारची देणगी स्वीकारणार नाही. यामध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांशी कोणताही कार्यालयीन व्यवहार न करणारा नातेवाईक, खाजगी मित्र या व्यतिरिक्त कोणताही व्यक्तीने देऊ नये. हे विनामूल्य वाहतूक, भोजन व्यवस्था अथवा इतर सेवा स्वीकारणार नाहीत अथवा कोणताही आर्थिक लाभ घेण्यात येणार नाही अशा प्रकारचा नियम आहे. म्हणून त्याचबरोबर विवाह, अंत्यसंस्कार अशा धार्मिक समारंभ प्रसंगी शासकीय कर्मचारी त्यांच्या नातेवाईकाकडून देणग्या स्वीकारू शकतील, परंतु अशा देणगीचे मूल्य मर्यादित स्वरूपात घेता येईल. गट अ अधिकाऱ्यांना पंचवीस हजार रुपयापेक्षा अधिक तसेच गट ब अधिकाऱ्यांच्या बाबतीत दहा पंधरा हजार पेक्षा अधिक देणगी तसेच गट क संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत साडेसात हजार रुपयापेक्षा अधिक देणगी असल्यास तर गट कर्मचारी संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत देणगीची रक्कम एक हजार पेक्षा अधिक असल्यास याबाबत शासनास माहिती कळवणे आवश्यक आहे.
आणि म्हणून इतर प्रसंगी सरकारी कामाशी संबंध नसणाऱ्या कोणत्या वैयक्तिक मित्राकडून स्वीकारू शकतील. परंतु अशा देणगीचे मूल्य हे गट अ व ब संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एक हजार पाचशे पेक्षा अधिक असल्यास, तसेच गट क संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एक हजार पेक्षा जास्त किंवा अधिक असल्यास, तर गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांसाठी पाचशे पेक्षा जास्त असल्यास सदरची माहिती कळवणे आवश्यक आहे. आणि हे करत असताना ह्या गोष्टी लक्षात घेऊन आर्थिक बाबीचा विचार करून सेवा नियम बारा मध्ये दिल्याप्रमाणे कर्मचाऱ्यांनी आपली वर्तणूक करावी असे शासकीय नियमात स्पष्ट केले आहे. करिता आपल्या माहितीसाठी हा नियम स्पष्ट केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.